11 ऑगस्ट रविवारला हलबा समाज मेळावा, 10वी आणि 12वी गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ आणि समाज गौरव पुरस्कार आशीर्वाद सभागृह उमरेड येथे पार पडला. हलबा युथ फाउंडेशन उमरेडद्वारा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक श्यामकुमार बर्वे, खासदार, रामटेक लोकसभा क्षेत्र, तर मार्गदर्शक डॉक्टर रमेश पराते, पाहुणे म्हणून सुधीर पारवे, माजी आमदार, राजू पारवे, माजी आमदार, प्रकाश गजभिये, माजी आमदार, अभय धकाते, अध्यक्ष, हलबा सेना समिती, सौ पुष्पा कारगावकर, माजी नगरसेविका, रमेश संत, अध्यक्ष, डॉक्टर कृष्णा कारू, सचिव, महेश तवले, रोहित कारू, सुनील चिचघरे, योगेश सुभेदार प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर कृष्णा कारू आणि संचालन सचिन सोनकुसरे आणि मृणाल सहारकर यांनी केले. या कार्यक्रमात प्रावीण्यप्राप्त 70 विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, शील्ड आणि प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. सोबतच समाज गौरव पुरस्कार शिवानंद सहारकर, अभय धकाते, मनीष शिंदेकर, अनुराग बोकडे, विनोद बाबूराव लिखार यांना प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाचे आभार रमेश संत यांनी मानले. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.